नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. शिवसेना राज्याचे उपनेते विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून युवा नेतृत्व शुभम चौगुले यांच्या वतीने प्रबोधनकार ठाकरे विद्यालयातील विद्यार्थ्यांना संभाजी महाराजांवर आधारित तयार करण्यात आलेला छावा हा चित्रपट दाखवण्यात आला. आजच्या विद्यार्थ्यांना इतिहास फक्त पुस्तकातून वाचता येतो, मात्र असे काही चित्रपट तयार होत आहेत की त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपट तयार केले जात आहेत. हे चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवले पाहिजेत. यासाठी उपनेते विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून युवा नेतृत्व शुभम चौगुले यांनी विद्यार्थ्यांना विनामूल्य हा चित्रपट दाखवला.
पर इस मंदिर को बाहरी आक्रमणकारियों की नजर लग गई. सोलहवीं सदी में पानीपत का युद्ध जीतकर दिल्ली के तख्त पर लहराया मुगल सल्तनत का परचम. उस समय कई शासक और सल्तनत खुद को जिंदा रखने की कोशिश कर रहे थे. भारतवर्ष में अगले सौ सालों तक कोई और शासक मुगल सल्तनत को मात ना दे पाया. सत्रहवीं सदी में मुगलों का सबसे ताकतवर, बेरहम और निर्दयी समय आ गया था. साक्षात माता भवानी और भगवान शिव का अंश मां जिजाऊ की कोख से शाहजी राजे भोसले परिवार में जन्म ले रहा था. इस धरती को औरंग के जुल्मों से बचाने जिन्होंने हिंद में स्वराज की जोत लगाकर मराठा साम्राज्य की स्थापना की, वो थे भारत भूमि के महानायक छत्रपति शिवाजी महाराज.
उनकी लड़ाई किसी भी धर्म के खिलाफ नहीं थी। उनका संघर्ष कट्टरता और उद्दंडता के विरुद्ध था। उनकी बढ़ती हुई शक्ति से चिंतित होकर औरंग ने कई बार स्वराज पर आक्रमण किए, पर हर बार मात खा गया। औरंगजेब और उसकी बेरहम सल्तनत को ललकारने वाला अगर इस धरती पर कोई था तो वो दक्खन का शेर, वीर पराक्रमी छत्रपति शिवाजी महाराज।
आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय श्री चौगुले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांची इच्छा होती की आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छावा पिक्चर हा दाखवला जावा. छावा पिक्चर दाखवण्यामागे आपल्या इतिहासाची ओळख मुलांना आज कळली पाहिजे, समजली पाहिजे आणि आपला इतिहास काय होता याची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी साहेबांनी आज मुलांसाठी बालाजी मल्टिप्लेक्स कोपरखैरणे इथे छावा पिक्चर आयोजित केला आणि विद्यार्थ्यांनी खूप खूप म्हणजे अक्षरशः खूप मुलांनी म्हणजे आनंद घेऊन तो पिक्चर बघितला आणि चौगुले साहेबांविषयी मुलांना आधीपासून प्रेम होतं आणि चौगुले साहेबांविषयी त्यांना जे काही वाटत होतं ते आज चित्रपटातून त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की मॅडम आम्हाला खूप छान वाटलं आज पिक्चर बघून आणि त्यामुळे आम्हाला समजलं संभाजी महाराज काय होते. आजपर्यंत आम्ही जो इतिहास वर्गात शिकवत होतो तो इतिहास मुलांनी आज हॉलमध्ये येऊन छावा चित्रपटाद्वारे बघितला आणि तो मुलांना इतिहास समजला नाही, ते आज इतिहास जगले. आज इतिहास बघितल्यानंतर नक्कीच त्यांची पुढची पिढी याचं मार्गदर्शन घेईल आणि चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाने आमची शाळा प्रबोधनकार विद्यालय नक्कीच पुढे जाईल असं मला आज या पिक्चर बघितल्यानंतर नक्कीच वाटतंय. त्यामुळे साहेबांचे खूप खूप धन्यवाद. आज त्यांनी मुलांसाठी जे आयोजित केलं आहे त्यासाठी मी, माझे विद्यार्थी, माझे सर्व शिक्षक यांच्या वतीने मी साहेबांचं खूप मनपूर्वक आभार मानते आणि पुन्हा आम्हाला अशीच संधी साहेब उपलब्ध करतो यात काही शंकाच नाही, कारण की साहेबांचं प्रत्येक वेळेस प्रथम प्रथम मुलांसाठी काय करता येईल का हाच एक त्यांचा विचार असतो. त्यांच्या डोक्यात कुठली गोष्ट करताना म समोर फक्त मुलं असतात की मी मुलांसाठी काय चांगलं करू शकतो आणि फक्त पिक्चरच नाही तर मुलांसाठी समोसे खाणं असतील, फ्रुटी असेल, पाण्याची सोय असेल, म्हणजे मुलांना उपाशीही ठेवायचं नाही. जशी एक आई काळजी घेते त्याप्रमाणे साहेब आमच्या शाळेतल्या मुलांची काळजी घेतात. हे या निमित्ताने मी इथे सांगू इच्छिते. खूप खूप धन्यवाद.
आता.
आज आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय चौगुले साहेब यांचा वाढदिवस. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही परमेश्वराकडे प्रार्थना. तसेच त्यांचे चिरंजीव श्री श्री शुभमजी चौगुले साहेब यांनी आपल्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेत प्रबोधनकार विद्यालय या शा इथल्या विद्यार्थ्यांना बालाजी थिएटर येथे छावा चित्रपट दाखवला. छावा शिवाजी महाराजांना तर सगळेच ओळखतात, त्यांच्या कारकिर्दी, त्यांचे गणविकाव्य सगळ्यांनाच तोंडी पाठ आहेत. तसेच छत्रपती संभाजी महाराजांचेही संस्कार आपल्यात रुजावे म्हणून म्हणून शुभम चौगुले साहेब यांनी मुलांवर ते संस्कार बिंबावे म्हणून हा चित्रपट आम्हाला दाखवण्यास इथे बोलवले. आज साहेबांचा वाढदिवस, आज आमच्या पूर्ण शाळेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हजारो लाखो शुभेच्छा आणि त्यांच्या उदंड आयुष्यात आम्ही खूप प्रार्थना करू, परमेश्वराकडे हीच प्रार्थना, त्यांना उदंड उदंड आयुष्य लाभो.
या चित्रपटामध्ये असा कोणता एक क्षण होता जो तुमच्या अ, हृदयाला तो छेदून गेला?
या चित्रपटामध्ये हा पूर्ण चित्रपट इतका छान आहे, पण त्याच्यात एक क्षण असा होता की आपल्या आपल्या हृदयावर कितीही घाव झाले, जसं शिवाजी महाराजांनी आपल्या आपलं स्वातंत्र्य जपण्यासाठी, आपला मराठ्यांचा बाणा जपण्यासाठी जे काही घाव झेलले, औरंगजेबाने जेवढे घाव केले तेवढे मुकाट्याने त्यांनी झेलून आपले प्राण गमावले. पण याच्यातून एकच शिक शिक मुलांना शिकवण्याची एकच इच्छा होईल की आपल्यावर लाखो संकट येतील, पण आपण हार न मानता त्या संकटांना सामोरे जाऊन प्रत्येक संकटातून मार्ग निघतो, हे संभाजी महाराजांनी आम्हाला या चित्रपटात सांगितलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज बारा मार्च आमच्या शाळेचे अध्यक्ष, आमचे आधारस्तंभ माननीय श्री विजय चौगुले साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि साहेबांनी आमच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील सर्व मुलांसाठी की आपला संभाजीराजांचा इतिहास कळावा. छत्रपती शिवरायांचा इतिहास आहेच, पण संभाजीराजांचा इतिहास काय आहे, त्यांनी स्वराज्यासाठी त्याचबरोबर धर्मासाठी बलिदान जे दिलेलं आहे ते बलिदान कशा पद्धतीनं दिलं आहे, म्हणजे समोर मुघलांशी समोर न डगमगता त्यांनी स्वतःचं बलिदान स्वराज्यासाठी दिलेलं आहे आणि धीरोदात्तपणे शिवरा संभाजीराजाने कशा प्रकारे औरंगजेबाला नामोहरण केलं हे या ठिकाणी आपल्याला या चित्रपटातून दिसून आलेलं आहे. आपल्या आमच्या साहेबांनी ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली, आमच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली. खरोखरच मुलांना खूप बरं वाटलं. संभाजीराजे इतके शूरवीर आणि धर्मवीर म्हणून या ठिकाणी नावरूपाला आलेले आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी संभाजीराजांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो.
हां, माझे नाव अनुष्का तुकाराम जाधव. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव प्रबोधनकार विद्यालय. आम्हाला आमच्या शाळेच्या साहेबांनी छावा पिक्चर दाखवला. आम्हाला खूप छान, म्हणजे त्यांनी सा दाखवल्यामुळे आम्हाला चांगलं वाटलं. पिक्चरमध्ये आ आमच्या छत्रपतींवर किती हे झाले ते आज आम्हाला समजलं. आम्हाला एवढीशी दुखापत झाली तर किती हे होतं, पण त्यांना आमच्या मुघलांनी एवढं काय केलं, ते आमच्यासाठी एवढे लढले. छत श- साहेब व शिवमदादा साहेबांनी आम्हाला चित्रपट दाखवले, आम्हाला खूप आनंद झाला.
नमस्कार, माझे नाव करिश्मा सुनील पाडावे आहे. माझ्या शाळेचे नाव प्रबोधनकार विद्यालय. आमच्या साहेबांनी आज आम्हाला छावा पिक्चर दाखवला. आम्हाला स शिवाजी महाराजांविषयी माहिती होती, पण संभाजी महाराजांविषयी एवढी माहिती नव्हती. आज शुभम दादा आणि आमचे शाळेचे अध्यक्ष ह्यांनी आम्हाला छावा पिक्चर दाखवला. मला जेव्हा संभाजी महाराजांचे नखे छाटली आणि तलवारीने वार केले तेव्हा खूप रडायला आले आणि आणि आम्हाला जेव जेवढे आजपर्यंत लागले आहे त्याच्याहून खूप संभाजी महाराजांनी अत्याचार सहन केले. जर आज ते नसते तर आम्ही पण नसतो. Thank you.